भाचा आहे माझा इथं.
असं पाहिजे काहीतरी.
हा, आणि हे
चांगलं.
माझ्या मेवण्याचं पोरग हे.
एडिटिंग कोण करते?
मुलगा.
एडिटिंग कोण करते?
एडिटिंग कोण करते?
मीच करते.
हा.
ठीक आहे.
ते बरं झालं, ते पाहिजे.
हे बघा, येत नाही येत नाही आलाय आज. बघा कसं आहे माझा बाबा, कोणासारखा आहे ते सांगा.
होय. नाही, एवढं नाही.
हा ना.
नाही एवढं.
हे का?
बादशे माझे.
भाचे भाचे.
तू पेमेंट चालू करतो मला फक्त बोल.
मॉनिटाईज करून द्यायची.
हा, मॉनिटाईज करून देतो.
कोणी करून दिले?
हा, दाजीने करून दिलं असेल.
वास कसं काय आलाय मसाला?
हे हे.
हे हे कापूर.
कापुराचं.
ठेव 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 ना, ठेव ना खाली.
अरे राहू दे.
नाही.
कोणावर आहे ते सांगा गाईस बघा.
नाही.
हे काय, हाय कर रे.
कॅश नव्हते एवढं.
हाय कर ना तू. हे भाचा आहे बघ, भाचा आहे माझा बघा.
त्याच्यावर घे ना, त्याच्यावर.
हा का गाईस, हे का कसा आहे, गोरा आहे का नाही?
हाय.
आमच्या घरातले सगळे गोरेच आहेत. हे जरा गोरा होता, थोडा पडला हिंडू हिंडू कामाने. हे बघा.
सबस्क्राईब करा फक्त.
सबस्क्राईब करा सगळेजण मला. कसे आहेत, कसे आहेत ते सांगा. कमेंट करा, शेअर करा, लाईक करा.
हा, तुला शिकवलं.
चॅनलला हा चॅनलला सबस्क्राईब करा.
लय मोठे झाले त्यांचे, 15-20 झाले. ते हे आहे, आणि
आणि चला मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू गाईस. Bye bye.
लागते झालं.
<laughs>